आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे दर्श सोमवती अमावस्या. जी अमावस्या सोमवारी येते तिला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. आणि अमावस्येला, या सोमवती अमावस्येला जे आपण उपाय करतो ते अत्यंत प्रभावी असतात. आपल्या घराला समजा आर्थिक संकट येत असेल किंवा नजरदोषाचा अडचण असेल किंवा पितृदोष असेल तर सोमवती अमावस्येला अवश्य तुम्ही काही उपाय हे आवर्जून केले पाहिजेत. बघा, पितृदोष म्हणजे काय, तर आपल्या प्रत्येक कार्यामध्ये काही ना काहीतरी अडचण येणे, विघ्न येणे, शुभ कार्यामध्ये मुलांची लग्न न जुळणे किंवा लग्न जुळलेले असतील तर त्यामध्ये असंख्य अडचणी येणे, त्याचबरोबर संतती प्राप्ती न होणे किंवा मग नोकरी न लागणे यासारखे अनेक समस्या येणे किंवा मग घरामध्ये अकाली कोणाचा तरी मृत्यू होणे किंवा अघटित घटना घडणे, हे सर्व जी कारणं आहेत किंवा या ज्या घटना आहेत या पितृदोषामुळे होऊ शकतात. त्यामुळे बघा, घराला लागलेला पितृदोष दूर करणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी सोमवती अमावस्येला आपण काही उपाय अवश्य केले पाहिजेत. यामुळे नक्कीच आपल्या पितरांची शांती होते. तर असेच काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ते आपण उद्या सोमवती अमावस्येला नक्की करा. जेवढे जमतील तेवढे करा, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेने स्थिर राहणे, त्याचबरोबर पैसा येणे हे देखील खूप महत्त्वाचं असतं असतं आणि अमावस्ये दिवशी केलेले हे उपाय नक्कीच लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील तितकेच प्रभावी असतात. तर आपण बघूया की उद्या आपल्याला काय करायचं आहे आणि महिलांनी किंवा पुरुषांनी हे उपाय केले तरीही चालतील. तर बघूया पहिला उपाय आपल्याला काय करायचा आहे. आता बघा, आज रात्री साडेतीन वाजता म्हणजे पहाटे साडेतीन वाजता रविवारी ही अमावस्या लागत आहे आणि सोमवारी रात्री साडे अकरापर्यंत ही असणार आहे. तर आपल्याला उद्या सोमवारी उठल्याबरोबर काय करायचं आहे, तर आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरती पाणी आणि गोमूत्र हे शिंपडायचं आहे. न विसरता हे काम सर्वांनी करायचं आहे. अंगण असेल तर अंगणामध्ये तुम्ही सडा टाकताना सड्याच्या पाण्यामध्ये गोमूत्र मिसळायला विसरू नका आणि अशा गोमूत्राच्या पाण्यानेच आपल्याला आपल्या अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. आणि आपलं जे उंबरठा आहे त्यावरती देखील गोमूत्र आपल्याला आवर्जून शिंपडायचं आहे. गोमूत्रामुळे काय होतं तर जी निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा आपल्या उंबऱ्याभोवती बसलेली असते रात्री, तर ती सर्व दूर होते आणि कुठलीच वाईट बाधा किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे हा उपाय सर्वांनी उद्या उठल्याबरोबर करायचा आहे. त्याचबरोबर बघा, कधीही तुम्ही समजा हळदीचं लेपन केलेलं नसेल तर उद्याच्या दिवशी तरी अवश्य तुम्ही हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन म्हणजे काय, थोडी हळद घ्यायची, गोमूत्र मिक्स करायचं आणि त्याने हळदीचा लेप द्यायचा आपल्या उंबरठ्यावर. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते आणि पैसा जो आपला पाण्यासारखा खर्च होतो त्याचं प्रमाण कमी होतं. अमावस्येला अवश्य तुम्ही हा उपाय करा किंवा अमावस्येबरोबरच पौर्णिमा शुभदिनी देखील हा उपाय केल्याने आपल्या घराला अनेक त्याचे लाभ होतात. त्यामुळे उद्या अवश्य तुम्ही उंबरठ्याला सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी हळदीचं लेपन हे करायचं आहे. आता बघा, उद्या आपल्याला काय करायचं आहे, जी फरशी आपण पुसतो घराची ती पुसत असताना त्यामध्ये थोडंसं खडे मीठ, त्याचबरोबर हळद, थोडासा लिंबू पिळायचा त्यामध्ये आणि गोमूत्र हे टाकून आपल्याला फरशी जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे. काही महिलांना रोज फरशी पुसणं शक्य होत नाही, तर निदान अमावस्येच्या दिवशी तरी वेळात वेळ काढून तुम्ही दिवसभरात कधीही ही फरशी पुसून घ्या. त्यामध्ये मी सांगितलेल्या वस्तू तुम्ही टाकायच्या आहेत. यामुळे देखील घरामधली अलक्ष्मी दूर जाते. त्याचबरोबर घरामधली जी नकारात्मक ऊर्जा बसलेली असते ती देखील दूर होते. अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे नक्कीच प्रभावी ठरतात. त्याचबरोबर एक काचेची वाटी घ्या तुम्ही किंवा चिनी मातीचा बाऊल घ्या, त्यामध्ये चार ते पाच कापराचे तुकडे टाका आणि त्याचबरोबर एक दोन तरी तुरटीचे खडे त्यामध्ये ठेवायचे आहेत आणि थोडंसं खडे मीठ वर ठेवायचं आहे. आणि अशी ही जी वाटी आहे ती तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घराच्या दक्षिण कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. अशा दोन वाट्या तयार करून तुम्ही ठेवा. असं केल्याने देखील भरपूर सारी नकारात्मक ऊर्जा जी आपल्या बाथरूममध्ये तयार होत असते ती यामुळे खेचली जाते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा यामुळे पसरत नाही. आणि याच्यातील जे साहित्य आहे ते तुम्ही पुढच्या अमावस्येला बदलू शकता. आधीचं जे आहे ते पाण्यामध्ये तुम्ही धरा, सिंकमध्ये सं सिंकचा जो नळ आहे तर त्यामध्ये तुम्ही धरू शकता. आणि हे सगळं साहित्य तुम्ही काय करायचं आहे, पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. पुन्हा दुसरं साहित्य तुम्ही त्यामध्ये पुढच्या अमावस्येला ठेवू शकता. दर अमावस्येला असा उपाय केल्याने घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि तिचं प्रमाण देखील अतिशय कमी होतं. त्यामुळे हा उपाय सर्वांनी अमावस्येला करायचा आहे. त्याचबरोबर बघा, अमावस्ये दिवशी घराची स्वच्छता करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. जाळी जळमटं सगळी स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या देवांची स्वच्छता करायची आहे. देवांना दह्याने, हळदीने आणि कापराची पूड घेऊन अशी तुम्ही स्नान घालायचे आहे किंवा पंचामृताने तुम्ही स्नान घालू शकता. म्हणजे सा शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्ही देवांना स्नान घालू शकता. तुम्ही बेसनाचा वापर करू शकता आणि बेसन, हळदी, कापूर, लिंबाचा रस हे सर्व तुम्ही मिक्स करून अशा प्रकारचं उटणं बनवून देखील देवांची स्वच्छता करू शकता. अमावस्येला अवश्य तुम्ही देवांची स्वच्छता करा. यामुळे देखील घरामधील अनेक निगेटिव्ह एनर्जी या दूर जातात.
आता आपल्याला काय करायचं आहे, उद्या दुपारी बारा वाजता दही भात घ्यायचा आहे. भात तुम्ही ताजा शिजवायचा आहे, रात्रीचा किंवा शिळा भात घेऊ नका, तर ताजा भात शिजवायचा आहे, मीठ न टाकता. त्यामध्ये दही कालवून तुम्हाला टेरेसवरती तो दही भात ठेवायचा आहे. एखाद्या केळीच्या पानावरती तुम्ही ठेवू शकता किंवा एखाद्या डिशमध्ये पत्रावळीवरती तुम्ही तो भात ठेवू शकता. अशा पद्धतीने हा दही भात जो आहे तो कावळ्यांना किंवा पक्ष पशुपक्ष्यांना खाऊ घातल्याने देखील आपल्या पितरांची शांती होते, तृप्ती होते. त्यामुळे आपल्याला उद्या सोमवती अमावस्येला हा उपाय आवर्जून करायचा आहे. पितरांच्या तृप्ततेसाठी, शांतीसाठी अजून एक उपाय तुम्ही सोमवती अमावस्येला करायचा आहे, तो म्हणजे तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ न घालता दिवा बनवा आणि असा हा दिवा तुम्हाला तुमच्या घराची जी दक्षिण बाजू आहे त्या दक्षिण बाजूला वातीचं तोंड करायचं आहे. यामध्ये तिळाचं नाही तर मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे. असे केल्याने देखील आपल्या घराला लागलेले पितृदोष जे असतात ते दूर होतात. आणि असा दिवा तुम्हाला संध्याकाळी सहा नंतर लावायचा आहे. तुम्ही संध्याकाळी सहा नंतर रात्री कधीही हा दिवा असा दक्षिण बाजूला तोंड करून लावू शकता. दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तो तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा एखाद्या झाडाखाली तो ठेवून आला तरीही चालेल. आता बघा, बऱ्याच वेळेला काय होतं, जी वाहनं असतात आपली, तर ती वाहनं आपली सुरक्षित असावीत किंवा आपला प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी अमावस्येच्या दिवशी आपल्याला वाहनांची देखील स्वच्छता करायची आहे. जे टू व्हीलर फोर व्हीलर्स असतात तुमच्या, ते तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत. ते धुत असताना त्या पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, कापूर हे टाकायला विसरायचं नाही आणि अशा पाण्याने वाहने जे आहेत ती स्वच्छ करून घ्यायची आहेत. बघा, अमावस्येच्या दिवशी अवश्य अशी वाहनांची पण स्वच्छता तुम्ही केली पाहिजे. याआधी तुम्ही करत नसाल तर नक्कीच तुम्ही या अमावस्येपासून अशी स्वच्छता वाहनांची देखील करायची आहे. आता बघा, सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे आपण शंकरांना या दिवशी विशेष त्यांची पूजा करायची आहे. कारण असं म्हटलं जातं की शिवशंभो शंकर हे पितरांचे देवता आहेत आणि शंकरांची सेवा केल्याने आपले अनेक पितृदोष हे दूर होतात. त्यामुळे आपल्याला अवश्य शिवशंभो शंकरांची सेवा करायची आहे. तर शक्य असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ही सेवा करा किंवा घरीच तुम्ही केली तरीही चालेल. तर काय करायचं आहे आपल्याला, उद्या सोमवती अमावस्ये दिवशी शिव मंदिरात जायचं आहे आणि शिवपिंडीवरती आपल्याला घरातूनच जाताना आपलं आपल्या घरातील पाणी न्यायचं आहे. एखादं तांब्याचं तुम्ही कलश नेऊ शकता, पाणी भरून न्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि अशा पाण्याचा अभिषेक आपल्याला शिवपिंडीवरती करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा तुम्हाला जप करायचा आहे. असा उपाय केल्याने आपले अनेक पितृदोष दूर होतात आणि जे काही संकट आपल्यावर येणार असतात ती देखील टळली जातात. त्यामुळे अवश्य आपल्याला उद्या सोमवती अमावस्ये दिवशी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर अजून एक उपाय तुम्हाला सांगते. तुम्ही तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे भात करायचा आहे, त्याचा भातामध्ये मीठ न घालता हा भात करायचा आहे आणि असा हा भात आपल्याला शिवमंदिरामध्ये ठेवून यायचा आहे. म्हणजे एक प्रकारचं ते दान होईल. कोणतरी गरीब किंवा ज्याला गरज आहे अन्नाची ती व्यक्ती हा भात घेऊन जाईल आणि आपल्याकडून अन्नदान होईल. किंवा तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीब व्यक्तीला अन्नदान किंवा वस्त्रदान उद्या अवश्य करा. फक्त अशा व्यक्तीला करा की जिला खरंच गरज आहे, जिच्याकडे भरपूर आहे तिला तुम्ही दान करू नका, कारण अशा दानाचं काहीच महत्त्व नाही. ज्या व्यक्तींना गरज आहे त्या व्यक्तींना तुम्ही उद्या अन्नदान, वस्त्रदान हे अवश्य करा, कारण त्याचं पुण्य हे खूप जास्त पटीने आपल्याला मिळत असतं. त्यामुळे या गोष्टी आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. तर सर्वांनी उद्या या गोष्टी आवर्जून करा, जमतील तेवढ्या करा. नक्कीच आपले अनेक दोषातून यामुळे मुक्तता होते आणि अनेक संकटे देखील टळली जातात.